साधारणपणे पाच सहा वर्षापूर्वी परळी ते अंबेजोगाई या रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू होतं. त्यामुळे तिथून प्रवास करणे अतिशय जिकरीचे आणि भयंकर खडतर असे. त्यामुळे निव्वळ नाईलाजाने त्या रस्त्यावर प्रवास करावा लागत असे. पण ज्यांच्याकडे स्वतःचे वाहन आहे असे मग अंबेजोगाईला जाण्यासाठी थोडा दूर जात, पण दुसरा सतोडा किंवा चांदापूर पिंपळा मार्गे जाणे पसंत करत. तर लातूरला जाण्यासाठी चांदापूर घाटनांदूर मार्गे जाणे सोयीस्कर असल्याने तो मार्ग निवडत असत. आणि डॉक्टर राम सर वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असल्याने आणि त्यांचा व्यवसाय लातूर येथे असल्याने ते लातूरमध्ये स्थायिक झाले आहेत. पण मूळ गाव परळी असल्याने आठवड्यातून दोन तीन वेळा ते येत जात असत. आणि त्यावेळी कोविड असल्याने रस्त्यावर जास्त प्रमाणात वाहतूक नसे. आणि अशा वेळी एके दिवशी सायंकाळी साडेसात आठ वाजता राम लातूर येथून परळीकडे येण्याकरिता निघाला. रोजची सवय असल्याने त्याला विशेष काही वाटत नसल्याने सहजपणे निघाला. पण निघण्यापूर्वी परळीतील घरी फोन करून निघत आहे असे सांगितले. त्यावेळी घरातील वडीलधाऱ्यांनी काल अमावस्या होती, आज कर आहे, तू निघू नको असं निक्षून बजावलं. पण एव्हाना प्रवास सुरू झाला असल्याने रामने त्याकडे कानाडोळा केला. रेणापूर हातोलापर्यंत काही विशेष घडलं नाही. पण जसं हातोलाची वेस ओलांडली तशी आगळी वेगळी जाणीव होण्यास सुरुवात झाली.
पुढे एका गावाजवळील पाण्याच्या लहान तळ्याकाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी चार पाच कुत्री मागील पायावर बसली होती. पण विशेष हे की तो सर्व कुत्र्याचा कळप गाडीमधून देखील रामच्या नजरेला नजर देत होता आणि स्वतःच्या शब्दात वर्णन करताना असं सांगितलं की आजपर्यंत इतक्या वेळी प्रवास केला पण लाल भडक डोळे असलेली ती कुत्र्यांचा कळप नंतर कधीही बघितला नाही. आग ओकणाऱ्या डोळ्यातून ते फक्त एकटक बघत होते. त्यामुळे गाडीचा वेग थोडासा वाढवून राम पटकन तिथून निघून गेला आणि पुढील घाटात अचानकपणे वादळ उठले, पाऊस सुरू झाला आणि असल्या वातावरणात रस्त्याच्या बाजूला एका झुडपाच्या बाजूला पांढरा शुभ्र एक ससा, पण आकाराने भला मोठा, दोन पायांवर उभा होता आणि तो लालसर डोळ्यातून चक्क रामकडे बघत होता. त्यामुळे माझी इच्छा नसूनही मी गाडीचा वेग कमालीचा कमी केला. त्यावेळी तो ससा माझ्याकडे बघून हसत आहे की काय असा भास मला झाला, पण मी जास्त लक्ष न देता गाडी पुढे दामटली. तसं पुढच्या वळणावर तोच ससा माझ्या गाडीपुढं पडताना दिसला आणि मला काय झालं हे समजण्यापूर्वीच मी सशाच्या मागे गाडी घेऊन जाऊ लागलो. पडताना देखील तो ससा मागे वळून विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होता. आज देखील ती विषारी नजरेची आठवण आली की अंगावर सरसरून काटा येतो. अधूनमधून मन.
धोक्याची सूचना देत होतं, पण कळत असूनही वळत नाही अशी माझी अवस्था झाली होती. त्याचवेळी दुसऱ्या एका गाडीने हॉर्न देत मला ओव्हरटेक केले आणि गाडी देखील एका लहान खड्ड्यातून गेल्यामुळे मी एकदम भानावर आलो आणि गाडीचा वेग कमालीचा वाढवून पुढील गाडीमागे गाडी घेऊन आलो. त्यावेळी समोरील आरशातून तो ससा देखील अतिशय वेगाने माझ्या मागे येत असल्याचे दिसून आले. त्यामुळे मी जास्त लक्ष न देता समोरील गाडीच्या मागे गाडी घेऊन गेलो. तशा एका वळणावर गाडी पण दिसली नाही, पण तिथून थोड्याच वेळात मी परळी शिवारात आलो आणि घड्याळात बघितले तर चक्क रात्रीचे दोन वाजत होते. म्हणजे अवघे वीस बावीस किलोमीटर अंतरावर मी फक्त पाच सहा तास फिरत होतो आणि गाडीचं किलोमीटर देखील जवळपास दीडशेहून अधिक किमी अंतर कापल्याचे दाखवत होतं. आणि वास्तविक ते अंतर परळी ते लातूरवरील मार्गे फक्त ऐंशीच्या आसपास आहे आणि मग त्याच रस्त्यावर अचानकपणे शंभर किलोमीटर कसं वाढलं हे आज देखील समजलं नाही. महत्त्वाचे म्हणजे घाटात असलेल्या वादळ पावसाचा मागसुगही घाटाच्या खाली दिसला नाही किंवा दुसऱ्या दिवशी देखील त्याच रस्त्यावर एक थेंब पाऊस न पडल्याचे दिसून आले. घरी आल्यावर सर्वजण जागे होते आणि ते वारंवार फोन करत होते, पण फोन लागत नव्हता असे त्यांचे मत होते. आणि मी तर एक मिनिट देखील रेंजच्या बाहेर नव्हतो. पण वरील प्रकार विशद केल्यानंतर घरातील वडीलधाऱ्या.
अगोदर आंघोळ करून आराम कर असं सुनावलं. त्यामुळे मी काहीही न बोलता तसं करून आराम करण्यासाठी गेलो. पण त्या रात्री काही शांतपणे झोप लागली नाही. सारखे चित्रविचित्र स्वप्न पडत होते. दुसऱ्या दिवशी अचानकपणे तब्येत थोडीशी बिघडली. तसं एका शेजारच्या वयस्कर व्यक्तीने चकवा झाल्याचे सांगितले आणि नशिबाने काही दुर्घटना घडली नाही असे तो म्हणाला. पण त्या दिवशीपासून आजपर्यंत मी कधीही रात्रीचा प्रवास केला नाही. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.